नमस्कार मित्रांनो, Marathi Sakshi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, टी आर पीमध्ये दुसऱ्या नंबरला येणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. ठरलं तर मग मालिकेचे आता सातशे भाग पूर्ण झालेले आहे. मित्रांनो, सातशे भाग पूर्ण झाल्यानंतर या मालिकेच्या कलाकारांनी मिळून सेलिब्रेशनसुद्धा केलेले आहे. ते लाईव्हसुद्धा आले होते. तर मित्रांनो, या मालिकेतील सायली आणि अर्जुन आता एकत्र कशी येतील हा प्रश्न सध्या प्रेक्षकांच्या मनात सुरू आहे.
एकत्र
तर मित्रांनो, सायली आणि अर्जुन हे लवकरच एकत्र येणार आहेत. ते कसे आपण येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मालिका विश्वातील असेच अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण पाहणार आहोत की तुमची फेवरेट जोडी पुन्हा तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तुमची
तर मित्रांनो, पाच वर्ष चाललेली मालिका ती म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं. या मालिकेतील जयदीप गौरी म्हणजेच जयदीपचं पात्र साकारणारा mandarjadhav आणि गौरीचं पात्र साकारणारी girija हे दोघेही आता आपल्याला एकत्र पाहायला मिळणार आहेत.
Prabhu
ते कसं जाणून घेऊयात. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा महासंगीत सोहळा सुरू झालेला आहे आणि त्याचबरोबर ठरलं तर मग मालिकेसोबत आणखीन एक मालिका सोबत पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका आणि लग्नानंतर होईलच प्रेम ह्या दोन्ही मालिकांचा महासंगीत सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
आ.
तर त्याच महासंगीत सोहळ्यामध्ये आपली आवडती जोडी म्हणजेच जयदीप गौरी हे त्या सोहळ्यात सहभाग होणार आहेत आणि त्या सोहळ्यात सहभागी होऊन डान्सही करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जयदीप गौरीला एकत्र पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील जयदीप गौरीची जोडी आवडते का हे आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.